तर मित्रांनो, कसे आहात तुम्ही? बरे आहेत ना?
नाही, आम्ही
नाही, बरे नाहीत सगळे कोण. तर तुमचा नवीन ब्लॉगमध्ये माझं स्वागत आहे. तर आज मी ब्लॉगमध्ये आज स्पेशल कारण म्हणजे असं आहे की आज आमच्याकडे फंक्शन आहे फॅमिलीमध्ये.
फंक्शन आहे काय?
ते तुम्हाला ते समजेल, दाखवतो मी डेकोरेशन वगैरे ना, तुम्हाला समजेल. आणि थंबनेल तर तुम्ही बघितलं असेल, त्याच्यावरनं तुम्हाला अंदाज आला असेल की कसला फंक्शन वगैरे आहे.
अरे बंद आहे व्हिडिओ.
आणि इथं कॉल येत आहे भावाच्या फोनवर. तर आणि हे बघा, सायराची मस्ती चालू आहे इथं, सायराज आणि तर आम्ही आता चालू आहे जरा सिनेमॅटिक शॉर्ट्स वगैरे काढायला. तर तुम्हाला ते ना इंस्टाग्रामच्या आयडीवर बघायला भेटतील, तर इंस्टाग्रामला फॉलो करा.
मला विसरला. हे मला विसरला, हे मला विसरला.
आणि हा माझा कॅमेरामॅन, याला पण फॉलो करा, हा पण मस्त. तुम्हाला डेकोरेशन दाखवतो. आता भाऊच्या फोनवर फोन आलेला, भाऊ तुला फोन आलेला. तर बघू शकता बघा, डेकोरेशन इथं झालेलं आहे आणि अजून बाकी आहे अर्ध, ते वरती आहे, बघू शकतो तुम्ही, अजून बाकी आहे. तर डेकोरेशन कसं वाटलं तुम्ही सांगा, म्हणजे भाऊंच्या मित्रांनी केलेलं आणि भाऊंनी. तर तुम्हाला डेकोरेशन कसं वाटलं ते नक्की कमेंट करा आणि सांगा. तिथं बेबीचे फोटो लावलेले आहेत, म्हणजे तुम्हाला अंदाज आला असेल की कार्यक्रम कसला आहे. तर बघू शकता बघा, आता इथं डेकोरेशन अजून चालूच आहे. नियरला चढवल्यावरती
आला, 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 आला.
हा एक बसलाय, नुसता फुगासारखा फुगलेला आहे, पण फुगे काय फुगवलेले आहे आधी अजिबात.
गप ना. स्वतः माहिती आहे, स्वतः बघायला होतास, आता आला व्हिडिओ करायला.
फुगे काय फुगवलेला आहेस तू, फुगे फुगवलेच नाही तू.
ए!
बघा, डेकोरेशन पूर्ण झालेलं आहे.
नाही झालं.
काय झालं तर आहे बघ ना, दिसतंय ना तुला, एवढा बेबी शॉवर लिहिलेला दिसत आहे.
कुठं दिसतंय? किशोर आहे.
बघू शकता, सायराजचा बेबी शॉवर बसलेला आहे. आणि सायराजला पण 7 महिने झालेले
ए गप झाल्या.
झालेले आहे, 7 महिने सायराजला. सायराजचाच बेबी शॉवर आहे, तर लक्षात ठेवा बघा. सायराजचा बेबी शॉवर आहे, तर त्याच्या मम्मीला विचारू. ताई, तुझ्या पोराचा बेबी शॉवर आहे, काय वाटतंय तुला आज?
भारी वाटत.
भारी वाटतंय. आ इथं गावात भाऊ आलेले आहेत.
याचा काय?
अरे गप.
बघू शकता बघा सायराज किती मेहनत करतोय आता, त्याला बोलल्यापासून जाम मेहनत करायला लागा सायराज. घे चल लाव, नेट लावा, नेट लावायचे, नेट मनावर घेतलेलं आहे सायराजने.
मनावर घेतलेलं.
आता बोलतो आता मी मागे हटणारच नाहीये, पूर्णपणे प्रयत्न करणार आणि चिटकवण्यात दाखवणार. बरोबर ना सायराज? ओळखला नाही, रुद्राचा पोपट झालेला आहे,
हा राजेंद्र मोकल उर्फ बाबू मोकल यांचा पोरगा.
रुद्राचा पोपट झालेला आहे इथं. म्हणून मग इकडे बघ, आमचा मनू ब्लॉग मध्ये येण्यासाठी नाचतोय.
बघू दे.
इथं मागे हो, नंतर टीव्ही वरती बघ. रुद्राला एक टेबल उचला सांगितलं, टेबल उचलता येत नाही. तिथं बघा मनू माईला कामाला लावलं.
कंटेंट तुझा कंटेंट मीच काय असतो रे?
तो पण लॅपटॉप
कंटेंट मेरा कंटेंट मिल गया.
अरे कंटेंट
मला पाहिजे.
तो लॅपटॉप घे.
तुला पाहिजे ते घे, तो बघ घे तो. इकडे इकडे काय करणार त्याच्यावर मनू?
हा घे तुला घे.
अरे काय करणार त्याच्यावर? चला उचलला टेबल, उचला. रुद्राला काय धरता येत नाही, शेवटी भाऊ आला. रुद्राला काय धरता येत नाही, उकडला रुद्र. भाऊ आणि पप्पा घेऊन चाललेत. तर बघू शकता बघा आता आम्ही चाललो जरा बाहेर फिरायला, भटकायला. आता परत इथं बिल्डिंग वगैरे झालेले आहेत, म्हणजे इथं पहिला एकदम मोकळा मैदान होता, आता बिल्डिंग झालेली.
त्यात प्रतीक कधी खेळायला येतच नव्हता.
आलेलो आहे इथून सायकल किती वेळा नेलेली या रोडवरून. तर बघा आमचं घर इकडे दिसत या इथून.
त्या रोडने.
तेव्हा चालवता येत नव्हती, फक्त इथून उतरा लेवल उतरवरला घेऊन यायचो, परत चढवत यायचो हाताने. तर कुठे चाललो आपण रुद्रा?
असंच बोर झालं म्हणून कुठेतरी माझी शाळा दाखवायला.
हा तर आता तुम्हाला आम्ही जी म्हणजे माझी आणि भाऊची शाळा दाखवतो, जुनी शाळा, तिकडचं गार्डन. हा एक घर मस्त आहे, तू बघितलंय, आपल्या प्रेक्षकांना कुठे दाखवलंय.
बघितले मी.
तर मित्रांनो बघू शकते बघा आमची शाळा जुनी, आता एकदम मस्त नवीन नवीन वाटते, नवनवी दुल्हन. काय रे
हा ना, ते पण रेनोवेटचं काम चालू आहे अजून.
अजून चालू आहे, काम चालूच आहे. हा बघा आमचं शेठ, रोहित शेठ. तर आम्ही इथं किती पहिली पण आहे, मी अंगणवाडीत असतो इकडे होतो, आणि भाऊ किती पाचवीपर्यंत इकडे शिकलेला आहे त्या शाळेत. आणि हा त्याच्यासमोरचा गार्डन आता पहिला मस्त होता, आता सगळी वाट लागलेली आहे गार्डनची, त्या पूर्णपणे गार्डनची वाट लागलेली आहे. चालू जरा पुढे फिरत फिरत बघूया.
आता बघू शकता इथे प्रतीक काका आतमधून बघतोय त्याची शाळा कशी आहे, बघूया आपण.
अरे इथे हे कधी बघा बंद रे. हा इथेच तर गॅदरिंग व्हायची ना आपली, इथेच तर गॅदरिंग व्हायची.
काय आहे?
ते तुझ्या आईला कुत्रा आहे, रिटर्न घेतलेला आहे.
अरे अरे बघू शकता इथे कुत्रा आहे. आता प्रतीक काका त्याला घाबरून पळालाय.
गावच्या कुत्र्याची बस करणे. चला बघू.
आमची शाळा
अरे हा काय बघायचं थांबतच थांबला थांबतच नाही, थांबतच नाही, बघतोच आहे नुसता.
बघतोय ना फक्त, काय चावणार आहे का?
जाऊ दे, तिकडे जाणं रिस्की वाटतंय मला.
चल जाऊ,
रिस्की वाटतंय जरा तिकडे जाणं. गप रिटर्न घेतलेला बरा.
चावणार थोड नाही तुला तो.
चावला असतो तर कोण इंजेक्शन घेत बसेल, हात मोडला असतो.
हा आधीच ऍक्सिडेंटने हात मोडलाय, परत दुसरीकडे कुठेतरी चावला तर वाट लागायची.
माहिती आता.
A few moments later.
दात उंदराने खाल्ले त्याचे, दात खाल्ले उंदराने. तर मित्रांनो फायनली झालेले आहे रेडी सगळे आवर. कशा वाटतं कमेंट करून सांगा. हे बघा दोघं जण. रुद्राला हा मस्त वाटतं आउटफिट केले ते सांगा.
कमेंट करून सांग.
इकडे पप्पा उभे आहेत, भाऊ तर तिकडे. भाऊ शूज ना आपले.
हा ना, तिकडे आहेत ना.
आणि आता आम्ही चाललोय फोटोशूट करायला जरा. म्हणजे मागाशी जाणार होतो पण मागाशी काय बोललो आता करून मतलब नाही, तर आता चाललोय जरा बाहेर, मला दाखवतो.
आता बघू शकता इथे 2 महिन्यानंतर प्रतीक काकांनी गाडी चालू केली आहे, हातात घेतले म्हणजे ऍक्सिडेंटच्या नंतर घेतले.
चालवणार आहे
चल रोहित काका चालवणार आहे,
मीच चालवणार आहे.
तुझ्या हातात देणारच नाही. ए रोहित काका तू चालवणार आहे ना?
हा मग ह्याला पण देणार गाडी चालवायला आता.
हा ना, एवढा मोठा त्या गाडीचा खुळखुळा केला.
तर मित्रांनो तर भाऊला दिली गाडी शेवटी, नाही जाणे म्हणजे जमते पण आपण रिस्क नको घ्यायला म्हणून. तर भाऊला दिलेली आहे गाडी मी आणि आता चाललोय. तर बघा आता तिघं तिघं असते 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 मॅडम मॅडम असती, मॅडमनी घेतली असते आता आमच्यावर गाडी.
हा ना, ते
Women.
वुमनची ड्रायव्हिंग तरी जज नाही करत, नाही डेंजर.
आता तुम्ही जरा सिनेमॅटिक शॉर्ट्स एन्जॉय करा, आम्ही जातोय गावातून.
तर बघू शकता बघा इथं आम्ही आलेलो, एकदम शांत जागा आणि इथं इंग्लिश मिडियमची स्कूल आहे. बघा तुम्हाला दिसत असेल ट्री हाऊस हायस्कूल pen. जर कोणी असेल पेनमध्ये ते येऊ शकता, ज्यांना इंग्लिश मिडियमचे म्हणजे शिकायला त्यांच्या पोरांना टाकायचे ते येऊ शकतात बिंदास्त. आणि आता चला आम्ही जरा शॉर्ट्स घेतो सिनेमॅटिक, आणि हे कदाचित माझ्या इन्स्टावरती बघायला भेटतील किंवा रुद्राच्या, कारण माझ्या ऑलरेडी एक सिनेमॅटिक शॉर्ट्स घेतलेली मी आहे, ती अजून म्हणजे टाकलेली आहे मी ती इन्स्टाला, तर तुम्ही ती बघू शकता. आणि इथे रुद्राच्या म्हणजे आता मी रुद्राचा पण आयडिया देईल, त्याच्यामध्ये इकडची सिनेमॅटिक्स तुम्हाला दिसेल, तर एन्जॉय करा. आणि ब्लॉगमध्ये पण सिनेमॅटिक येतीलच थोडेफार, तर चला एन्जॉय करा तुम्ही. आणि पूर्ण शांतता आहे, बघू शकता बघा त्या साईडला घर आहे, आम्ही इथं आउटसाईडला आहे पूर्ण. आणि इथं मे महिन्यात म्हणजे मार्च महिन्यात कधी पाणी नसतं, तर इथं पाणी आहे. इथे पुढे धरण आहे, तो आता धरण चालू आहे बंद आहे, माहीत नाही इथं, कारण कच्चा रस्ता आहे, अजून पक्का रस्ता झालेला नाही आहे, तर कच्चा रस्ता आहे तिकडे, तर भारी आहे, बघू शकता तुम्ही. पावसाळ्यात तर मस्त हिरवगार होता, ते हे सगळे डोंगर सुकलेले पुढे. इथं बघा नुसती मस्ती झाली, गाडी शिकव, रुद्र म्हणते गाडी शिकव, पण हा भाऊ काही शिकवत नाहीये आणि रुद्राला शिकवत नाही. पण रुद्र तुझं हे वय नाहीये, सध्या शाळा शिक बस,
नंतर सगळे चालवतात.
ह्याच्यापेक्षा लहान पोरं पण चालवतात.
हा ना, पाचवीतली पोरं चालवतात तर.
चला तर आपण निघूया भाऊ, युटर्न घे, निघूया. आणि आता तिकडचे फोटो वगैरे मी तुम्हाला, आणि तिकडचे आता फोटो वगैरे तुम्हाला दाखवायला जातं, तिकडे आता शूट वगैरे करायचंय थोडाफार. चला.
साईराज, फोटो काढशील ना तू? काढ ना, आम्हाला जाऊन येऊ दे ना जरा.
मला नाही येत. तू येईस बाबा फोटोग्राफ.
पण आम्हाला जाऊन येऊ दे ना जरा सर. मग ते चलते, तुझ्यासाठी नाही ते.
तुझ्या आधी माहिती आहे हो.
हा, तू तुझा बेबी शॉवर नाही, ताईचं आहे ते.
ते गपराव मारीन मी तुला धरून.
<laughs> दे चल, दे भाऊंना दे.
थांब जरा. वाट्यावरून दे.
चालू.
दोघांनी डिस्कस करा आणि मग ठरवा.
जो तो तो हा माती तोच बाजूचाच. चला आता उचल. हो, हरलात. आता तिला बरं. हा.
पेढा उचलला त्यांनी. पेढा आला पेढा. आता हे कट करा.
मित्रांनो, आता आम्ही चाललोय परत फोटोशूटला, कारण की तिकडे ऊन होता मगाशी, म्हणून काय फोटोज काढले नाही, फक्त जरासे सिनेमॅटिक काढलेत, पण ते पण नीट आलेले नाहीयेत. तर आता परत चाललोय आम्ही तिकडे. इन शॉर्ट बोलायला गेलं तर फोटो काढायला परत चाललेलो आहे. या.
चला तर आम्ही निघतो आता. तर भाऊ वगैरे सगळे पुढे गेलेत आणि मी भाऊंच्या गाडीवर चाललेलो आहे.
थोडं दाखव सर्व इथे.
<laughs>
अरे तू जरसच नाही.
चाललोय काय ताई गाडी काढते. रायडर रायडर 46. हेल्मेट घाल, हेल्मेट कुठे आहे?
गाडी
हेल्मेट घाल, हेल्मेट हेल्मेट. चला मी पण निघतो, निघतो. बॅग कुठे आहे? बॅग द्या इकडे.
बॅग घेते चल, मी घेते चल, तू चल.
चला
चला बाप्पा.
चला तर आम्ही निघतो. चला
या काय बा?
चला आयो.
हा, या. सावकाश जा.
चला चला येतो. चार्जर वगैरे दिला ना मी.
नाही.
चला तर आता आम्ही निघालोय ऑलमोस्ट. आता बघा, आता काही मागून येईल, दिसेल तुम्हाला. हे बघा, हे लोक अजून मागेच आहेत. हे बघा, हे धावतायत अजून.
नाही रे.
ए पोरा धावताय काय? पोचलो पण. चला, हे बघा, हे मागे हळूहळू चालते आहेत.
हळूहळू.
चला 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 चल चला, येतो, भेटतो आम्ही.